अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की तुम्ही जसं टायटल वाचलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्टीचा विचार करणार आहोत. बऱ्याचशा लोकांना आजचा हा व्हिडिओ जो आहे तो आवडूही शकतो किंवा नाहीही आवडू शकत, कारण ह्यामध्ये अशा गोष्टींबद्दल मी बोलणार आहे. कारण आजच्या काळानुसार तुम्ही म्हणाल की नाही, काळानुसार बदललं पाहिजे. हो, मी मान्य करते काळानुसार बदललं पाहिजे, पण काही गोष्टी अशा असतात ना शास्त्रीय रीतीने किंवा तुम्हाला सांगते सायंटिफिक आणि आध्यात्मिक, म्हणजे आपण म्हणतो धार्मिक किंवा आध्यात्मिक किंवा सायंटिफिक, ह्या गोष्टी ज्या असतात यानुसार ज्या गोष्टी जिथे व्यवस्थित वाटतील ना आपण त्याच गोष्टींचा पालन करावं, त्याच गोष्टीला व्यवस्थित आपण ठरवावं. तर जो काही विषय आहे आपला जो विषय आहे की आंघोळ न करता स्वयंपाक आपण करतो, तर सकाळची जी वेळ असते तुम्हाला माहिती आहे की आपल्याला डबा वगैरे बनवायचा असतो किंवा बऱ्याचशा लोकांना बाहेर जायचं असतं, ऑफिसमध्ये जायचं असतं. तर आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की बऱ्याचशा लोकांचं काय झालंय ना, काम जे आहे ते घरातनंच झालंय, त्यामुळे तुम्हाला आहे ना बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत ते तुम्ही करू शकता, अशा रीतीने करू शकता जे तुम्ही खूप सोप्या पद्धतीने, आणि मी तुम्हाला सांगेल ना जी पद्धत आहे त्या ह्याने केलं ना तरी खूप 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 महत्त्वाचं होईल तुमच्यासाठी. कारण अशा गोष्टी तुम्ही जर का पालन केल्या तर नक्कीच तुम्हाला त्यातनं फायदा तर होणारच आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या घरात जे आजारपण आहे, कटकट आहे, ते ज्या निगेटिव्ह एनर्जीज आहेत त्या सगळ्या जाणार आहेत तिथे बस. तर त्यासाठी तुम्हाला खूप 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 साध्या सोप्या आणि सिंपल गोष्टी करायच्या आहेत. तर त्यासाठी तुम्हाला खूप साध्या सिंपल गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपलं स्वयंपाकघर हे म्हणजे एक मंदिरच आहे. का मंदिर आहे? कारण आपण तिथे कुठलीही गोष्ट जी शिजवतो, जी कुठली गोष्ट आपण हे करतो, ते आपल्याला कोणामुळे मिळालेली आहे, ते आपल्याला देवाचं आपण करतो किंवा बऱ्याचशा गोष्टी आपण कष्ट करतो आणि त्या कष्टाला आपल्याला जी पूर्तता मिळते ते म्हणजे धन धान्याने आपलं घर भरभरून असतं. हे कोणामुळे? कारण आपण ज्या धार्मिक गोष्टी करतो, अध्यात्माच्या गोष्टी करतो, त्याने आपल्या घरामध्ये तुम्ही बरेच वेळेस बघितलं असेल काय काय लोकांचे घरं भरलेले असतात, पण अचानक त्यांच्या घरात कुठली वस्तू संपून जाते, कुठली वस्तू त्यांना कळतही नाही आणि अशा म्हणजे खूप गोष्टी होतात. पण बरेचसे असे घरही मी बघितले ज्या घरात एखादी वस्तू संपण्याच्या आधी ती वस्तू भरलेली राहते आणि त्याचनुसार त्या घरात कधीच धनधान्याचा कधीच तुटवडा होत नाही आणि त्यामुळे ते खूप आनंदी, सुखीने आणि समृद्धीने राहतात. आता ह्यासाठी तुम्हाला मी सांगते की आपलं जे स्वयंपाकघर आहे ते ऊर्जा स्तोत्र आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला तिथून आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, एक छान ऊर्जा मिळते. आणि त्यानुसार तुम्हाला मी सांगते की हे जे मंदिर आहे आपलं, हे जे स्वयंपाकघर आहे हे अन्नपूर्णा मातेचं स्थान आहे आणि त्यामुळे ह्याला आपल्याला सदैव नीटनेटकं, छान आणि खूप सुंदर ठेवायला हवं. त्याचबरोबर तुम्हाला सांगते की जर का तुम्ही आंघोळ न करता कुठल्याही प्रकारचा स्वयंपाक करत असाल किंवा चहा करत असाल किंवा काहीही करत असाल किंवा तुम्ही तुमच्या किचनमध्ये आंघोळ न करता जात असाल आणि काहीही करत असाल तर तुम्हाला मी सांगते की तिथली आपण जी पवित्रता असते ती भंग करतो आणि त्यानुसार आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. आणि तुम्हाला मी सांगते की हे जे आहे ही निगेटिव्ह ज्या वाईब्स असतात ह्यानी आपल्याला खूप त्रास होतो, कारण ह्यानी आपल्या घरात, आपण ज्या घरात राहतो तिथे निगेटिव्ह एनर्जीचा वास येतो आणि त्यानुसार म्हणजे निगेटिव्ह एनर्जीज मी म्हणजे आधी त्या निगेटिव्ह एनर्जीने आपल्या विचारांचे निगेटिव्ह एनर्जीज किंवा आजारपण, कटकट ह्या गोष्टी ज्या असतात ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. तर मी काही पॉईंट्स लिहून ठेवलेले आहेत जे मी विचार केला आणि त्यानुसार मी विचार केला की तुमच्याशी ते शेअर करावं. तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचा त्रास होतो, त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला सांगते की जसं आजारपण झालं, दारिद्र्य, त्यामध्ये सुखसमृद्धी न राहणं, धनधान्याचे तुटवडे होणं, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होतो. त्याचमुळे हे जे पवित्र स्थान आहे इथे आपल्याला आहे ना कधीही याची जी पावित्र्यता आहे ही भंग नाही करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगते की बऱ्याचशा बायकांना सकाळी सवय असते, दात वगैरे घासले आणि सगळ्यात आधी जायचं आणि त्या गॅसवर चहाचं पातेलं उकळत ठेवायचं. बरं, चहाचं पातेलं उकळून घेतलं, चहा घेतला आणि मस्तपैकी मग त्यानंतर तुम्ही तुमचं बाकीचं काम करताय आणि त्यानंतर तुमचं सगळे कामं झाल्यावर आणि 11 आणि 12 वाजता जेव्हा तुम्ही आंघोळ करताय हे करू नका. एका काळी मीही सुद्धा हे करत होते, जेव्हा पण मला त्या गोष्टींची जी तुम्हाला सांगते, आपल्याला कुठल्याही गोष्टीचं ना जेव्हा एक अनुभव येतो किंवा आपल्याला कुठल्याही गोष्टीचं जेव्हा एक किती कळते तेव्हा आहे ना तुम्हाला त्या गोष्टी लक्षात येतात. तुम्हाला तेव्हा असं वाटतं की नाही, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, त्यामुळे आपण ह्या करतोय. बऱ्याच वेळेस मी बघितलेलं आहे की ह्या गोष्टीचा त्रासही झालेला आहे. बरेचसे म्हणतात की हा एवढा काय स्ट्रिक्टपणा आहे की आंघोळच करायची आणि मगच स्वयंपाकघरात जायचं. तर स्वयंपाकघर हे अन्नपूर्णा देवीचं स्थान आहे. इथे आपली अन्नपूर्णा माता ही कायमस्वरूपी तिथेच राहावी म्हणून आपण तिची पावित्र्यतेला आपण तिला जपलं पाहिजे आणि त्यानुसारच आपण आपल्या गोष्टी केल्या पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगते की आपण समजा आपण सेवेकरी आहोत, आपण देवधर्म करतो, आपण बाकीच्या गोष्टी ज्या करतो त्या करण्याच्या वेळेस आपल्याला एक सवय आहे की काहीही घरात शिजवलं की आपण आधी देवाला नैवेद्य दाखवतो. तुम्ही दाखवता की नाही हे मला सांगा. मी सुद्धा आधी दाखवत नव्हते, मी आता दाखवायला लागली. मी तुम्हाला सांगते, मी सकाळचा चहा जरी सुद्धा केला, मी देवाला नैवेद्य दाखवते आणि मग तो चहा ग्रहण करते. आणि तुम्हाला सांगते खूप सुंदर एक त्यामध्ये एक तुम्हाला सांगते एक वेगळंच त्यामध्ये एक फील येतो. आणि खरंच सांगते, आत्ता आधी मला सवय नव्हती आणि सवय नसल्यामुळे काय व्हायचं, मी केलं ना विसरून जायचे आणि वाढून द्यायचे आधी. पण आता जशी जशी माझी सवय डेव्हलप झाली त्यानंतर काय झालं, मी काहीही जरी केलं ना आधी देवासमोर ठेवायचे आणि ते नंतर मग आपण ग्रहण करायचं. कारण काय होतं, आपण कुठलीही गोष्ट जी देवासमोर ठेवली ना त्यामध्ये एक पवित्रता येते आणि त्यानुसार तुम्हाला ते एक तुम्ही प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करू शकता. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीचा विचार करा आणि त्यानंतरच हा व्हिडिओ जो आहे तो पुढचा बघू शकता. आता यानंतर बऱ्याचशा लोकांना आता तुम्ही म्हणाल की आमचे ऑफिस असतात, आम्हाला डबा बनवायचा असतो, मग आम्ही आधी डबा बनवणार आणि मगच सगळं करणार. बऱ्याचशा लोकांना भांडी घासायची असतात. तर मी काय सांगते तुम्हाला, बऱ्याचशा ठिकाणी मी बघितलेलं आहे की बायका काय करतात, रात्री भांडे तशीच ठेवून देतात आणि त्यानुसार मग ते सकाळी घासणार आणि त्यानंतर मग सकाळी घासल्यावर मग त्याच्यापुढे स्वयंपाक करणार आणि त्यानंतर मग झाडू फरशी केल्यानंतर मग तुम्ही आंघोळ करणार आणि कपडे बदलून मग ऑफिसला जाणार. यामध्ये एक गोष्ट आपण चेंज करू शकतो ना, मी तुम्हाला सांगते कसं चेंज करायचं. जर तुम्ही उठल्यावर जसं तुम्ही ब्रश केला, तुम्ही तुमच्या प्रातकाच्या जे विधी असतात ते आटपल्या आणि त्यानंतर ते केल्यानंतर लगेच जर का आंघोळ केली ना तर तुम्ही पवित्र होतं. आणि त्यानंतर तुम्ही किचनमध्ये गेला तर तुम्हाला सांगते, आजकाल आपण फ्लॅट सिस्टममध्ये राहतो. फ्लॅट सिस्टममध्ये राहणं म्हणजे आपल्याला माहिती आहे आपल्या बेडरूममध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच असतं किंवा वेगळं वेगळं जरी असेल तर तुम्ही तुमचं जे प्रातविधी केल्या त्याच्यानंतर तुम्ही आंघोळ करून आले की झालं, सगळं झालं. त्यानंतर तुम्ही चहा घ्या, एकीकडे तुमची भाजी टाका, पोळ्या टाका, जे काय तुम्हाला करायचं आहे तुम्ही करा. आता तुम्ही म्हणाल मग फरशी हे ते म्हणलं की अंग खराब होतं, तर रात्रीचे भांडे जे आहेत ना तुम्ही ते तसेच ठेवू नका. रात्रीचे भांडे त्यावेळेसच विसळून टाका. आणि एक सवय जर तुम्ही लावली ना, कुठलेही भांडे आले ते लगेच घासून टाकले तर त्यांनी काय होणार, जास्ती भांड्याचा ढीग होणार नाही आणि त्यानुसार तुमचे भांडे कमी पडतील. आणि रात्रीचे भांडे जर तुम्हाला असं वाटतं की तुमची बाई सकाळी सकाळी 6 वाजता जर का येणार आहे तर काही हरकत नाही, तुम्ही ठेवा ते भांडे, पण सगळे विसळून ठेवा. खरगटं त्यातलं सगळं काढून घ्या, फक्त विसळून ठेवा. खरगटं आपल्या ताटातलं खरगटं वगैरे असतं ते सगळं काढून घ्या आणि त्यानुसार तुम्ही नंतर तिला घासायला द्या आणि ती आली की मग तुम्ही त्याची सुरुवात करा. आता मला सांगा, तुमची कामावरची जी बाई येते ती सुद्धा सकाळी सगळं आंघोळ वगैरे करून येते, कारण तिला 10 घरं फिरायची असतात, त्यामुळे सगळ्या गोष्टी ती करून येते. ती तिच्या घरी स्वयंपाक करते नाही करते ह्या गोष्टीचा विचार आपण करत नाहीये. पण मी तुम्हाला म्हणते की जर का तुम्हाला तुमच्या घरात सुख समृद्धी धनधान्याने भरलेलं घर हवं असेल तर जे अन्नपूर्णा स्थानाचं जे पावित्र्य आहे त्याला भंग करू नका आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकता. त्यामुळे ह्या गोष्टींपासून तुम्हाला जर का वाचायचं असेल तर नक्कीच ह्या छोटे छोटे जे बदल आहेत ते नक्कीच करा, त्याने तुम्हाला खरंच खूप बदल वाटतील, खूप छान वाटेल. सकाळी तुम्ही आंघोळ करून या, मस्तपैकी बारीक आवाजात देवाची गाणी, व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू सहस्त्रनाम आणि त्यानंतर तुम्हाला सांगते दत्तांची गाणी, मग त्यानंतर स्वामींचं जप, त्यानंतर तुम्हाला सांगते तारक मंत्र, हे मी आता हे लावते. तर त्यांनी काय होतं ना, एक खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात जेव्हा तुम्ही तुमच्या घरात सकाळी सकाळी उठतात आणि त्यावेळेस ना घर इतकं प्रसन्न आणि छान वाटतं. आणि उठल्याबरोबर ना फक्त एक उदबत्ती घरात लावा, तुम्हाला सांगते त्या सुवासाने आणि त्या बारीक आवाजाने, त्या देवाच्या गाण्यांच्या आवाजाने तुम्हाला इतकं सुंदर आणि प्रसन्न वाटेल ना, तुमचे झटपट सगळी कामं होतील आणि तुम्हाला खूप बरं वाटेल. तर ह्यानुसार तुम्ही तुमच्या गोष्टी करू शकता. यानंतर तुम्हाला मी सांगते की जसं मी तुम्हाला सांगितलं की आता सकाळी जर का तुम्हाला करायचं तर तुम्ही सकाळी जर का रात्रीच सगळं आवरून ठेवलं तर सकाळी तुम्हाला काही गरज नाही आहे. फक्त नॉर्मली तुम्हाला तुमचा ओटा थोडासा पुसून वगैरे घ्यायचा आहे. सकाळी झाडू फरशी करायला तर थोडा वेळ लागणार आहे, जास्ती काही वेळ लागणार नाही आहे. आजकाल मॉप सिस्टम आहे, मॉप सिस्टमने केलं तरी आणि तुमची बाई आली तर बाईच करणार आहे, त्यामुळे त्याचाही काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे तुम्ही झटपट ह्या गोष्टी करू शकता. आंघोळ केल्यानंतर किचनमध्ये जा आणि सगळं करा, मी तर म्हणाल सगळं करा आणि त्या गोष्टीचा नैवेद्य देवाला दाखवा. विदाऊट आंघोळ केली आणि तुम्ही नैवेद्य दाखवू शकत नाही त्या गोष्टीचा. त्यामुळे तुमच्या घरात जी गोष्ट कुठली गोष्ट शिजत असेल, जी गोष्ट बनत असेल त्याचा देवाला नैवेद्य दाखवा, त्याला पवित्र असू द्या आणि त्यानंतर त्याला ग्रहण करा. तुम्हाला सांगते, ते प्रसाद ग्रहण केल्याने ना तुम्हाला खूप वेगळे रिझल्ट्स मिळतील. आणि ही आपली ना रोजची सवय हवी आहे. आमच्या घरी पण ही सवय होती आधी, रोज स्वयंपाक झाला की सगळ्यात आधी देवाला नैवेद्य दाखवायचं, पाणी फिरवायचं आणि झालं. कित्येक वेळ लागतो, 2 सेकंद लागतो, बाकीचं ताटं वाढूस तर पहिल्या ताटाचा नैवेद्य दाखवून होऊन जातो. तर ह्या अशाच सुद्धा खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि त्यांनी आपल्याला खूप साध्या गोष्टी असतात. तर ह्या ज्या साध्या सोप्या गोष्टी होत्या ज्या मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला, ह्या जर का तुम्हाला चांगल्या वाटल्या असतील तर नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्ही आधी काय करत होतात आणि तुम्हाला वाटतंय का तुमच्यात बदल व्हायचा आहे किंवा ऑलरेडी जर का असेल तर मला ते सुद्धा कळवा आणि त्यानुसार आपण आपले पुढचे व्हिडिओज जे आहेत ते बघूया. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करू शकता. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.